श्री बाहुबली सेवकांची सहकारी पतसंस्थेची अठ्ठावन्नावी वार्षिक सर्वसाधारण सभा उत्साहात संपन्न झाली. कार्यक्रमाच्या सुरुवातीस एम जी शाह विद्यामंदिरच्या विद्यार्थिनींनी मंगलचरण व स्वागतगीत गायलं. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी बाहुबली विद्यापीठाचे कोषाध्यक्ष बाबासाहेब पाटील हे होते, तर प्रमुख उपस्थित बाहुबली ब्रह्मचर्याश्रम व विद्यापीठाचे महामंत्री डी सी पाटील, संचालक गोमटेश बेडगे, बालविकासचे चेअरमन तात्यासाहेब अथने, रवींद्र खोत, सचिव ऋषभनाथ वलिकवाडे, सहसचिव सुरेश चौगुले हे होते. पतसंस्थेचे चेअरमन रवींद्र देसाई यांनी स्वागत व प्रास्ताविक केलं. यावेळी सेवानिवृत्त सभासद व सभासदांच्या गुणवंत पाल्यांचा सत्कार करण्यात आला. अठ्ठावन्नाव्या वार्षिक सर्वसाधारण सभेत बोलताना चेअरमन रवींद्र देसाई म्हणाले की संस्थेच्या प्रगतीमध्ये सर्वप्रथम सभासद व ठेवीदारांचा विश्वास व आपुलकी मोलाची असून आत्तापर्यंत दाखवलेल्या अतूट विश्वासाबद्दल त्यांचे माझ्या सर्व संचालकांच्या वतीने हार्दिक आभार मानतो व त्यांनी यापुढेही असाच विश्वास ठेवावा अशी आशा व्यक्त करतो. पतसंस्थेचे संस्थापक स्वर्गीय बी टी बेडगे गुरुजी यांनी काळाची गरज ओळखून आपल्या सहकाऱ्यांसमवेत एकोणीसशे सदुसष्ट साली आपल्या पतसंस्थेची स्थापना केली. धावत्या युगात आपले सहकारी मागे राहू नयेत, त्यांना आर्थिक अडचणी दूर व्हाव्यात हा संस्था स्थापनेमागे त्यांचा उद्देश होता. आज सभासदांना घरबांधणी असो, मुलांचं शिक्षण घेणं असो व इतर अडचणी असो, या सर्व गरजा पूर्ण होऊ लागल्यात. सुरुवातीला एक बीज रूपात असलेली संस्था आज वटवृक्षाची उत्तुंग भरारी घेऊन समर्थपणे अद्ययावत सोयीने संगणकीकृत झाली आहे. सत्तावन्न वर्षाचा आलेख पाहिला तर नेहमीच या संस्थेच्या विश्वासास पात्र राहिला आणि विश्वासाने चालवले जात आहे. असंख्य ठेवीदारांच्या व सभासदांच्या योगदानामुळे संस्थेचा अहवाल सालात एकोणचाळीस लाख सेहेचाळीस हजार इतका निव्वळ नफा झाला असून सद्यस्थितीत काम करीत असताना सभासदांच्या अनेक अडचणी दूर केल्या आहेत. यावेळी व्हाईस चेअरमन चंद्रकांत तेरदाळे, संचालक संजय तपासे, दादूसो वाडकर, अरुण चौगुले, भैरू बागडी, श्रीमंधर वांजुळे, संतोष कुरुंदवाडे, सुजाता पाटील, पल्लवी पाटील, पद्मभूषण भरमगोंडा, अजित सुतार, प्रकाश शिंदे, स्नेहल पाटील, अनिल भोसले हे संचालक व सभासद मोठ्या संख्येने उपस्थित होते. सचिव अनिल सांगावे यांनी अहवाल वाचन केलं. आभार मुख्याध्यापक दीपक पाडकर यांनी मानले, तर सूत्रसंचालन स्मिता निटवे यांनी केलं. कुंभोज प्रतिनिधी, मराठी S news.